नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, पुन्हा एकदा एका हिंदू मंदिरामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती आहे असा दावा केला जात आहे. त्या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती सापडली असा मोठा दावा केला जात आहे. नेमकं कोणत्या ठिकाणी घडले, कोणत्या सर्वात मोठ्या हिंदू मंदिरामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती सापडली, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, बद्रीनाथ या ठिकाणी जे काही मूर्ती आहे, ज्या ठिकाणी जी भगवान विष्णूची मूर्ती सांगितली जाते, ती भगवान विष्णूची मूर्ती नसून ती तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आहे असा दावा केला जात आहे. सर्वात अगोदर असं सांगितलं जातं की ती जी मूर्ती होती ती अलकनंदा नदीमध्ये फेकण्यात आली होती आणि त्यानंतर ती मूर्ती जी आहे रामानुजाचार्य यांना भेटली आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी ती जी मूर्ती आहे तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती नसून विष्णूची मूर्ती आहे असं सांगत त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी मूर्तीची प्रस्थापना केली. आणि मित्रांनो, आजही आपल्याला ही मूर्ती जी आहे बद्रीनाथच्या गर्भगृहामध्ये पाहायला भेटते. त्या ठिकाणी ती मूर्ती जी आहे भगवान विष्णूची मूर्ती म्हणून मानलेली असली तरी देखील ती मूर्ती जी आहे तथागत भगवान गौतम बुद्धांची आहे आणि यासाठी अनेक ऐतिहासिक दावे देखील आहेत. राहुल संकृत्यायन यांच्या पुस्तकामध्ये याबाबत मोठा दावा करण्यात आला आहे. त्यांनी त्या पुस्तकामध्ये सांगितलं आणि त्यासोबत अशा अनेक पुस्तकांमध्ये सांगण्यात आले की त्या ठिकाणी असणारी जी मूर्ती आहे ती तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आहे. सर्वात अगोदर जर इतिहासामध्ये आपण पाहायला गेलो तर असं सांगितलं जातं, 8व्या शतकाच्या अगोदर त्या ठिकाणी जो काही बद्रीनाथचा परिसर आहे त्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा मोठ्या प्रमाणात प्रभाव होता. त्यामुळे त्या ठिकाणी अनेक बुद्धविहार, बुद्धमठ अशा आपल्याला गोष्टी त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि याबाबत काही इतिहासकारांनी देखील म्हणणं मांडलेलं आहे आणि त्यांनी याबाबत सांगितलेलं देखील आहे. आणि फक्त इतिहासकारच यावरती बोलत नाही तर मित्रांनो, याबाबत मेनस्ट्रीम मीडियामधील काही लोक देखील बोलताना दिसतात. साऊथचा अभिनेता असणारा प्रकाश राज याने देखील यावरती वक्तव्य केलेलं आहे. प्रकाश राज आपल्या सर्वांना माहीत आहे, हिंदी इंडस्ट्रीतील अभिनेता आहे. त्यांनी जे आहे बॉलिवूड, टॉलिवूड या दोन्ही ठिकाणी कामं केलेली आहेत आणि त्यांनी यावरती बोलत असताना सांगितलं की भारतातील ज्यादातर जी मोठमोठी हिंदू मंदिरे आहेत, जुनी हिंदू मंदिरे आहेत, ती बौद्ध विहारांवरती बनविण्यात आलेली आहे. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर जे आहे त्या ठिकाणी त्यांनी यामध्ये बद्रीनाथ, केदारनाथचं देखील नाव घेतलं होतं आणि त्यांच्या म्हणजेच प्रकाश राज यांच्या या वक्तव्यानंतर लोक दोन गटामध्ये विभागले गेले आहेत. काही लोक त्यांचं समर्थन करत आहेत तर काही लोक त्यांना विरोध करत ट्रोल करताना दिसत आहे. त्यासोबत लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील येताना दिसत आहेत. तर याबाबत बोलत असताना, बद्रीनाथ या मंदिराबद्दल बोलत असताना मित्रांनो, इतिहासकार राहुल संकृत्यानंद याचं पुस्तक आहे हिमाचल परिचय, यामध्ये ते लिहितात की बद्रीनाथ की मूर्ती काले पत्थर में है और मूर्ती भूमिस्पर्श मुद्रा में है. तर मित्रांनो, यावरून काय दिसून येतं किंवा यामध्ये एक विशेष लाईन काय आहे, तर याच्यामध्ये सर्वात विशेष लाईन आहे की भूमिस्पर्श मुद्रा ही तीच मुद्रा आहे मित्रांनो जी भगवान बुद्धांची मुद्रा असते किंवा बुद्धांच्या मूर्त्या ओळखण्याची ती एक खूण मानली जाते असे देखील काही इतिहासकार म्हणतात. आणि त्यासोबत ते लिहितात की ही मूर्ती 3 फुटाची आहे आणि ध्यान अवस्थेत बसल्याची असल्याचे दिसून येते. यावरून त्यांनी एक अंदाज लावला की ही मूर्ती बौद्ध काळातील असू शकते. आणि इथे एक गोष्ट विचार करायला लावणारी आहे, ही जर मूर्ती ध्यान अवस्थामध्ये आहे तर मग ही बुद्धांचीच मूर्ती का असू शकत नाही, हा देखील प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि त्याचसोबत मित्रांनो, बद्रीनाथला एक घेऊन एक स्टोरी देखील अशी सांगितली जाते की हे जे मंदिर आहे बौद्ध काळातील एक बुद्धविहार आहे. 8व्या शतकाच्या अगोदर या ठिकाणी बुद्धविहार होतं, परंतु 8व्या शतकानंतर या ठिकाणी जे आहे आदिशंकराचार्य हे आले आणि त्यांनी त्या ठिकाणी आल्यानंतर ते जे बौद्ध मठ होता, बौद्ध विहार होतं, त्याला हिंदू तीर्थक्षेत्र बनविलं असं सांगितलं जातं. आणि जेव्हा या ठिकाणी शंकराचार्य यांचा प्रभाव वाढायला लागला तेव्हा या ठिकाणी असणारे बौद्ध जे आहेत ते तिबेटला वास्तव्यास गेले आणि त्यानंतर त्या ठिकाणावरनं गौतम बुद्धांची जी मूर्ती होती त्या मूर्तीला ज्या अलकनंदा नदीजवळ असणाऱ्या तप्तकुंडामध्ये फेकून देण्यात आलं. आणि नंतर हीच मूर्ती जी आहे रामानुजाचार्य यांना भेटली आणि त्यांनी या मूर्तीला जे आहे विष्णूचा अवतार सांगितले आणि तिची स्थापना केली. आणि ही मूर्ती आजही आपण बद्रीनाथच्या गर्भगृहात पाहू शकतो, त्या ठिकाणी ती स्थापित आहे. या गोष्टीचा कुठला पुरावा नाही, पण आजही लोक यामध्ये कथांमध्ये, लोकांच्या लोककथांमध्ये ही गोष्ट आपल्याला ऐकायला मिळते. तर तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.